समस्या सोडवण्याची क्षमता. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात समस्या सोडवण्याविषयी बोलूया. समस्या सोडवणे ही एक मूलभूत मानवी क्षमता आहे. हे काम करण्याचा वेगवान मार्ग शोधण्यापासून जटिल गणितीय समीकरणे सोडवण्यापर्यंत आपण आपल्या सभोवतालच्या जगात कसे नॅव्हिगेट करतो हे आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात समस्या सोडवणे म्हणजे मशीनला माणसाप्रमाणेच किंवा कधीकधी त्याहूनही चांगल्या प्रकारे समस्या हाताळण्याच्या क्षमतेने सुसज्ज करणे. एआयची समस्या सोडवण्याची क्षमता एखाद्या मास्टर बुद्धिबळपटूसारखी आहे, जो अनेक पावले पुढे विचार करतो. हा एखाद्या समस्येचे विश्लेषण करतो, संभाव्य उपायांचा विचार करतो आणि नंतर त्याच्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे जे सर्वोत्तम आहे ते निवडतो. ही प्रोसेस काही टास्कसाठी सोपी असू शकते, जसे की सर्वात लहान ते मोठ्यांपर्यंत संख्यांची लिस्ट ऑर्गनाइज करणे आणि इतरांसाठी अधिक गुंतागुंतीचे, जसे की रोगांचे निदान करणे किंवा कार चालवणे. तर एआय समस्या कसे सोडवतो? Rule based system, machine learning, deep learning आणि रिएन्फोर्समेंट लर्निंग असे काही मार्ग आहेत. आपण हे सखोल जाणून घेऊया. Rule based system. एआयच्या सुरुवातीच्या काळात समस्या सोडवणे बऱ्याचदा रूल बेस्ड होते. याचा अर्थ एआयला पूर्वनिर्धारित नियम किंवा सूचनांचा संच देण्यात आला होता. उदाहरणार्थ, एक नियम असा असू शकतो, ट्रॅफिक लाईट लाल असेल तर कार थांबवा. रूल बेस्ड सिस्टम सोप्या टास्कसाठी प्रभावी ठरू शकतात, परंतु ते अधिक जटिल समस्यांशी संघर्ष करताना दिसतात, ज्यासाठी लवचिकता आणि अनुकूलता आवश्यकता असते. Machine learning. आज बहुतेक एआय सिस्टम्स समस्या सोडवण्यासाठी मशीन लर्निंगचा वापर करतात. या सिस्टम्सला मोठ्या प्रमाणात डेटा दिला जातो आणि नमुने ओळखण्यास आणि त्या डेटाच्या आधारे निर्णय घेण्यास शिकवले जाते. उदाहरणार्थ, एआय सिस्टम्स मांजरी आणि कुत्र्यांच्या हजारो इमेजेसवर प्रशिक्षित केली जाऊ शकते. मांजरींना कुत्र्यापासून वेगळे करणारे नमुने शिकल्यानंतर नंतर ती मांजरी किंवा कुत्रा म्हणून नवीन इमेजचे योग्य वर्गीकरण करू शकते. Deep learning. Deep learning हा मशीन लर्निंगचा एक उपसंच आहे, जो समस्या सोडवण्यासाठी अनेक लेयर्स असलेल्या न्यूरल नेटवर्कचा वापर करतो. म्हणूनच डीप लर्निंगमधील डीप. हे नेटवर्क मोठ्या जटिल डेटासेटमधील नमुने ओळखण्यात उत्कृष्ट आहेत, ज्यामुळे या टास्कसाठी ते उपयुक्त ठरतात. इमेज रेकग्निशन, स्पीच रेकग्निशन आणि नैसर्गिक भाषा प्रक्रिया यासारख्या.
Reinforcement learning. Reinforcement लर्निंगमध्ये AI trial आणि एररद्वारे समस्या सोडवण्यास शिकतो. तो कृती करतो, फीडबॅक, रिवॉर्ड्स किंवा पेनल्टीज प्राप्त करतो आणि अधिक रिवॉर्ड्स आणि अधिक पेनल्टीज मिळवण्यासाठी त्याचे वर्तन समायोजित करतो. गेम प्लेइंग AIमध्ये हा दृष्टिकोन बऱ्याचदा वापरला जातो. AIच्या समस्या सोडवण्याच्या क्षमतेचा एक रोमांचक पैलू म्हणजे बऱ्याचदा तो असे उपाय शोधू शकतो जे विचार माणूस विचारात घेऊ शकत नाहीत. यामुळे नाविन्यपूर्ण नवीन धोरणे आणि इन्साइट्स मिळू शकतात. तथापि AIची समस्या सोडवण्याची क्षमता परिपूर्ण नाहीये आणि ती केवळ त्याने प्रशिक्षण घेतलेल्या डेटा इतकीच चांगली आहे. जर डेटा पक्षपाती किंवा अपूर्ण असेल तर AIने सांगितलेले उपाय देखील सदोष असू शकतात. तर AIमध्ये समस्या सोडवणे म्हणजे मशीनला विचार करणे, विश्लेषण करणे आणि निर्णय घेणे शिकवणे. AI तंत्रज्ञानातील निरंतर प्रगतीसह AIची समस्या सोडवण्याची क्षमता दिवसेंदिवस अत्याधुनिक होत आहे. विविध क्षेत्रांमध्ये बदल करण्याची क्षमता आहे, आरोग्य सेवेपासून वाहतुकीपर्यंत आणि मनोरंजनापर्यंत. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही AIला बुद्धिबळाच्या खेळात हालचाल करताना पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, ती AIची कृतीतील समस्या सोडवण्याची क्षमता आहे.